नमस्कार, आपण पाहतायत आणि ऐकतायत आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुळजापूर तसं संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण देशात प्रसिद्ध असं शहर आहे. त्याला कारण आहे इथं असलेलं तुळजाभवानी मातेचं मंदिर. गेल्या असंख्य वर्षापासून तुळजाभवानीचं मंदिर तुळजापूर शहरात आहे. तुळजापूर शहर डोंगर माथ्यावर आहे आणि खाली तुळजापूर खुर्द हे छोटंसं गाव पण आहे. तुळजापूर नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास पण प्रारंभ झाला आहे. या तुळजापूर नगरपालिकेत नगरपालिका स्थापन झाल्यापासून अनेक वर्ष पुढं या नगरपालिकेवर सत्ता होती ती शेतकरी कामगार पक्षाची. शेतकरी कामगार पक्षाचे मारुती क्षीरसागर असो की प्रकाश देशमुख यांनी अनेक वर्ष तुळजापूर नगरीचं नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे आणि त्यांनीच खऱ्या अर्थानं तुळजापूर शहरात ग्रामीण तुळजापूरमधून शहरी तुळजापूरमध्ये रूपांतर होताना घडी बसवलेली आहे. त्या शेकापचं जशी शेकापला उतरणी लागली त्यानंतर मग या शहरात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी नगराध्यक्षपद भूषवलं आहे. आणि पुढं मग जी राष्ट्रवादी भाजपत प्रवेश करती झाली त्यांनी सत्तेचा काही काळ इथं आपलं हे केलं आहे. तर अशा या तुळजापूर शहरात 22 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष असं 23 जणांना तुळजापूरच्या जवळपास 29,531 मतदारांना निवडून द्यायचं आहे. तुळजापूर शहरात 10 प्रभाग आहेत आणि या 10 प्रभागामधून 22 नगरसेवक निवडून द्यायचे आहे. त्यात जवळपास 8 प्रभाग हे 2-2 नगरसेवकाचे आहे आणि 2 प्रभाग 3-3 नगरसेवक निवडून द्यायचे आहे. यावेळी या शहरात महायुती म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची कदाचित युती झाली तर ते एकत्र लढतील किंवा मग स्वबळाची खुमखुमी असणारं भाजप, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आपली शक्ती निवडणुकीत आजमावतील असंच आजचं चित्र आहे. तुळजापूर शहराचं नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी सुटलेलं आहे. त्यामुळं नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि नगराध्यक्षपदासाठी असंख्य उमेदवार आपला उमेदवारी अर्ज भरतील असंच एकंदरीत आजपर्यंतच्या वातावरण वाटतं. पण तरी तसं पाहिलं तर भाजप या निवडणुकीत विनोद उर्फ पिंटू गंगणे यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देतील असंच एकंदरीत रागरंग दिसतो. पिंटू गंगणे हे जसे सामाजिक कामात व्यस्त असतात तसे त्यांचे दुसरे पण उद्योग गेल्या 4-5 महिन्यात चर्चेत होते. हेही तुळजापूरची जनता, नागरिक मतदार विसरलेले नसतील हे मात्र नक्की. तर दुसरीकडं महाविकास आघाडी तिन्ही पक्ष एकत्रितच निवडणूक लढविण्याच्या विचारात आहेत. त्या दृष्टीनं बैठका वगैरे सुरू आहेत. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा प्रमुख असणार आहे आणि मग त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अशी ही महाविकास आघाडी असणार आहे. यात मग नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोणत्या पक्षाचा असावा यावर चर्चा चर्वण चालू असली तरीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नगरसेवक पदाची जागा आपल्या पक्षाकडे ठेवणार हे निश्चितच आहे. आणि मग ते माजी आमदार माणिकराव खपले यांचे चिरंजीव की नातू या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार याकडेही तुळजापूर नगरवासियांचं लक्ष लागून असणार आहे. या दोन्ही युती आणि आघाडीच्या नंतर वंचित बहुजन आघाडी पण या निवडणुकीत तुळजापूर नगर परिषदेच्या रिंगणात उतरेल हे निश्चितच. त्याचबरोबर एखाद्या वेळेस तिसरी आघाडी पण पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक तसं पाहिलं तर तीर्थक्षेत्रामुळं सतत असणारा भाविकांचा ओघ, पण त्यांच्यासाठी शहरवासी किती सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात यशस्वी झाले हाही प्रश्नच आहे. त्यामुळं येणाऱ्या या पर्यटक आणि भाविकांसाठी योग्य अशा सुखसुविधा निर्माण करण्याचं लक्ष जे जे कोणी सत्तेवर येतील त्यांच्या पुढं असणार आहे. त्याचबरोबर शहरातील नागरिकांच्या सुविधाकडे पण त्यांना लक्ष द्यावं लागणार आहे. तसं आता 10 ते 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्यासाठीचा वेळ आहे आणि मग 25 तारखेपर्यंत कोण माघार घेतं, कोण रिंगणात राहतं हेही लक्षात येईल. आणि 26ला ज्यावेळेस निवडणूक विभाग अंतिम यादी निवडणुकीत उतरलेल्या उमेदवारांची लावेल त्यावेळेस किती रंगी, बहुरंगी, बहुडंगी का सरळ सरळ लढत होईल हे चित्र सर्वांच्या समोर येणार आहे. आज घडीला या शहरावर तसं शहरात तेथील स्थानिक आमदार भाजपचे राणा जगजितसिंह पाटील यांचं पण चालतं आणि खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनाही मानणारा या शहरात मोठा वर्ग आहे. त्यामुळं या काटेकी लढतीमध्ये कोण विजयी होणार आणि कोणाच्या अंगावर विजयाचा गुलाल उधळला जाणार हे 3 डिसेंबरला सर्वांना कळणार आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. पुणे शहरातील कोरेगाव पार्कमधील 44 एकर जमिनीचा जो व्यवहार झाला, त्यामुळं अजित पवार हे यांच्यावर सर्व बाजूनी टीका होऊ लागली. परंतु अजित पवार हेही तसे खमके नेते आहेत. गेली 3.5 दशकाहून अधिक काळ ते राज्याच्या राजकारणात आहेत. त्यांनी अनेक खात्याची मंत्रिपदं पण भूषवलेली आहेत. त्यांनी ज्यावेळेस यात आपला मुलगा पार्थ अजित पवार गुंतलेला आहे हे लक्षात येताच पहिल्या दिवशी थोडं आपल्याला यातलं काहीच माहीत नाही अशी भूमिका घेतली होती. पण नंतर जसं जसं याबाबत हळूहळू माहिती पुढे येत चालली तस तस त्यांनी मग आपला मुलगा का असेना, पण चूक झाली हे लक्षात येताच मुलाची बाजू सावरून घेण्याचा त्यांनी प्रयत्न सुरू केलेला आपण सर्व गेले 2-3 दिवस पाहत आहे. काल सातारा येथील त्यांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य तसं चिंतन करण्यापेक्षा करणारा लावणारा असणार असं असलं म्हणण्यापेक्षा ते अजित पवार हे किती मुरलेले मुरब्बी राजकारणी आहे हे दाखवणारं मात्र होतं. काल ते सातारा येथे बोलताना म्हणाले की हा व्यवहार झाला आहे, पण एक पैसाही व्यवहार करणाऱ्यांनी दिलेला नाही. मग हा व्यवहार कसा घडला हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आता हा व्यवहार घडला ठीक आहे, त्यात एक पैसाही पार्थ पवारांनी किंवा त्यांच्या अमिनिया या कंपनीने दिलेला नाही हेही स्पष्ट आहे. मग हा व्यवहार घडवून आणणारे कोण होते, तर जे अजित पवारांची एकनिष्ठ असणारे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी हा व्यवहार घडवून आणून दिलेला आहे असंच यावरून म्हणावं असं वाटतं. मग असे अजित अनंतराव पवार यांचे सरकारमध्ये अनेक एकनिष्ठ शासकीय कर्मचारी आहेत आणि ते मग अजित पवारांनी नाही सांगितलं तरी अजित पवार यांचा पार्थ हा चिरंजीव आहे म्हणून ते त्यासाठी अगदी पायघड्या घालतात आणि पार्थ पवारांना जे हवं ते तसं करून देतात असंच यावरून दिसतंय. पण हे व्हायला नको हवं. या एकनिष्ठ अजित पवार समर्थक असलेल्या कर्मचाऱ्यांनी आपण आधी शासनाचे कर्मचारी आहोत, मग अजित पवारांची एकनिष्ठ आहोत हे लक्षात घेऊन कामकाज केलं पाहिजे आणि राज्यातील जनतेचं हित हे आपलं आद्य कर्तव्य आहे समजून त्यांनी वागलं पाहिजे, ही जनतेकडून अपेक्षा आहे. आता हे प्रकरण हा व्यवहार रद्द करावा असं पत्र अमिनिया कंपनी आणि त्याच्या प्रवर्तकांनी भागीदारांनी पत्र सहनिबंधकांना दिलं आहे आणि सहनिबंधकांनी आणि राज्य शासनाकडून पण हे प्रकरण रद्द करावं, हा व्यवहार रद्द करावा याला जणू काही मंजुरीच दिल्याच आहे. परंतु हा व्यवहार रद्द करताना अमिनिया कंपनी आणि त्या पार्थ आणि त्यांच्या कंपूला हे खरीद व्यवहार रद्द करण्यासाठी 42 कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार आहे आणि ते कशी आणि कुठून भरतात का मग असाच कोणी अजित पवार एकनिष्ठ कर्मचारी बापडा आपल्या शासकीय नोकरीच्या यातून मिळालेल्या उत्पन्नातून हे भरतो, हे आकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहणार आहे. आज आपण इथंच थांबूयात. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.